हे बघा, आजचा मस्तपैकी बेत आहे उग अंड्याची भुर्जी. हे बघा, आपण 3 अंड्याची भुर्जी करणार आहेत आज. नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज आहे ना अंड्याची भुर्जी करायची आहे, पण अंडे शिजून घ्यायचे नाही, बॉईल भुर्जी नाही करायची आपल्याला. आपल्याला अशीच भुर्जी करायची आहे अंडे फोडून. हे बघा, त्याच्यासाठी असे 3 अंडे घेतले. तर हे बघा, एक कांदा कापलाय असा मीडियम आकाराचा, हे बघा 5-6 मिरच्या कापल्या या अशा, आणि बघा ही कोथिंबीर आहे. एकदम भारी अशी अंड्याची भुर्जी झटपट होणार आहे. तर चला मंडळी, अंड्याची भुर्जी करू आपण. कढईमध्ये तेल टाकलंय थोडं. हे बघा कांदा, हे कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा असा तेलाबरोबर. आजची मस्तपैकी अशी रेसिपी आहे अंड्याची भुर्जी, फोडून अंड्याची भुर्जी. कांदा असा चांगला लाल होऊ द्यायचा. कांदा लाल झालाय थोडा. हे बघा, ही मिरच्या टाकून द्यायच्या हिरव्या, म्हणजे ते कांद्याबरोबर चांगल्या अशा फ्राय होत्या. हे बघा मीठ, मीठ टाकायचं थोडं, म्हणजे मिठावर कांदा आणि मिरच्या आहेत ना चांगल्या अशा फ्राय होत्या. असं कांद्यामध्ये मीठ टाकलं ना आधी तर कांदा लवकर फ्राय होते. हे बघा, कांदा आणि मिरच्या थोड्याशा बाजूला काढून घ्यायच्या. हे आपल्याला बघा, हे बघा तेल तेल जमा झाले लगेच खाली. हे बघा, हे जिरे टाकून द्यायचे लगेच, म्हणजे लवकर फ्राय होते. असे बाजूला केलं ना कांदा आणि मिरच्या, हे बघा तेल तेल राहते त्याच्यामध्ये, जिरे लवकर फ्राय होते. तर एकदम भारी असं. हे बघा हळद, थोडी हळद टाकून द्यायची. बघा आज जरा मिरच्यामधली भुर्जी खावा म्हणलं म्हणून मिरच्यामधली भुर्जी अशी लाल तिखटातली बी करू शकतो आपण, पण आपण आज लाल तिखटातली नाही केली, मिरच्यातली भुर्जी केली आहे. त्याचीच प्रोसिजर चालू आहे मिरच्यातल्या भुर्जीची. जर तुम्हाला अशा कापून मिरच्या नसल्या पाहिजे तर तुम्ही त्याची पेस्ट करून सुद्धा टाकू शकता त्या भुर्जीमध्ये. हे बघा, कोथिंबीर टाकायची थोडी, कोथिंबीरनं चांगला फ्लेवर येतोय भुर्जीला जरा. हे बघा आता मस्त येतंय उगा भुर्जी अंड्याची. हे बघा, हे असे अंडे फोडून टाकायचे. हे बघा आता मस्तपैकी येते उग अंड्याची भुर्जी. हे बघा, आपण 3 अंड्याची भुर्जी करणार आहेत आज. त्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं सगळं. एकदम साधी सोपी रेसिपी मंडळी, एकदम झटपट होणारी आणि कमी साहित्यातली रेसिपी. हे बघा, हे बघा, आपण अंडे फोडून टाकले ना 2 मिनिटातच भुर्जी तयार होती लगेच. कोथिंबीर टाकायची शेवटी सगळे. हे बघा, एकदम भारी अशी भुर्जी खायला रेडी झालेली, एकदम कमी साहित्यातली भुर्जी ही. हे बघा, एकदम मोकळी बी झाली आहे. हे बघा कशी झाली एकदम भारी भुर्जी. हे बघा, एकदम सोपी रेसिपी ही, झटपट होणारी. तर मंडळी या मग अंड्याची भुर्जी खायला.